नमस्कार मंडळींनो, आज आपण ना उपवासाची घावण कसे बनवायचे आपण तुम्हाला दाखवते. आपण पीठ तयार केले. मग हे पीठ आहे ना, यात बेसन पीठ, राजगिरीचं पीठ आणि भगरीचं पीठ मिक्सरमधून काढून ना त्यात मीठ टाकली आणि ना मिरची टाकलेली. हे चांगले फेटून घेतले पीठ. बघा काय असं पीठ केलं. काय आता हे जे आपल्याला काय करायचे आहेत, उपवासाचे घावणं बनवायचे या पिठाचे. हो का, असे घावणं बनवले उपवासाचे. हो का, कसं नॉनव्हेजच्या तयार आहेत ना, असे घावणं बनवायचे, खूप छान होते. पडते हो. हो का, कसे परत याच्या सगळ्यांना बटाट्याची चटणी, तुम्हाला सांगते, राजगिरीची भाजी, भोपळीची भाजी किंवा उपवासाची भेंडी वगैरे केली ना तरी जर चालते, खूप छान होते. काय इतके सुंदर होते ना.
खायते का?
हे पीठ इकडे पीठ आहे बघा घावणाचं.
तूप टाकलंय का? कशाला? खाऊन बघ. काय बाबू टाक, पण तूप नको पाहिजे होतं ताई. मम्मीच्या ताटात दे, मम्मी. मम्मी त्या ताटात दे तिला.
हा देत्या. घावण खूप सुंदर झाले ग, खायला लयच चव आहे, लयच चव आली, खूप भारी झालेत बरं का. गावरान तूप टाकल्यानंतर तर आणि खूपच सुंदर होते ग. हे घे ना साधे बिन तुपाचे घे ना बाळा.
हे दिसतं.
बरं नुसतं नुसतं टाक घावण बाई, थोडंसं तेल टाकून घे घावण काढून. लयच भारी झालेत बघ घावण, खूप सुंदर झालेत बघ निकिता. असे असे घावून टाकायचे अशा पद्धतीने. हो का बघा. काय. असं गोल करायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं, मग चांगले वाफलतात मग. हां बस बाळा, तो झाकण. इतके सुंदर झालेत ना घावणं, काय सांगू तुम्हाला, खायला तर खूप छान झालेत. हो का, राजगिऱ्याची भाजी केली उपवासाला, भोपळ्याची भाजी, दूध आपलं नाही काशीफळ भोपळा नाही का, त्याची भाजी केली. हो का, इतका सुंदर लागतो ना खायला, खूप छान लागतो.
काय तो कोणाचं काय अजून?
हो का, उपवासाची घावणे आहेत. हो का. ह्याला तूप लावलं ना, खूप भारी लागते हे उपवासाची घावणं.
कुठं आहे?
का ठीक आहे. हो का, बघितलं का? हो का, अशी घावणं काढायची काय खूप सुंदर होते.
हॅलो, कुठे आहे म्हटलं?
हे राजगिऱ्याची भाजी, भोपळ्याची भाजी खूप चविष्ट खायला एकदम एक नंबरच बघा.
हा.
चला मग आता उपवास सोडतो, या मग तुम्ही बी खाऊ लागायला. थोडा तुम्ही उपवास करा, आम्ही बी खातो आणि तुम्ही बी खा. का एक नंबर आहे घास का, बघितला का? चला बाय. कसा वाटला हा माझा छोटासा मिनी ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. चला आता सोडू द्या, आता करू द्या फराळाचं. चला बाय.